दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज झालेल्या बाजार समितीच्या बैठकीत सकारात्मक तोडगा निघाला नसल्याने शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या ऑफिस समोर ठिय्या मांडून बाजार समितीच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी शेतकऱ्यांचा आक्रोश बघायला मिळाला. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अंदाजे जवळपास 250 ते 300 शेतकऱ्यांचे 2.5 कोटी रुपये बाकी असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी 3 दिवसांपूर्वी बाजार समितीच्या गेटवर धरणे आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये बाजार समिती संचालक मंडळ आणि पिंपळगाव police ठाण्याच्या प्रभारी अधिकारी IPS Aparajita Agnihotri यांनी मध्यस्थी करून 15 तारखेला बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ, police प्रशासन आणि शेतकरी यांची बैठक घेऊन सकारात्मक तोडगा काढू असे आश्वासन दिले होते. आज 15 मार्च रोजी बाजार समितीमध्ये बाजार समितीचे सभापती आणि संचालक मंडळ तसेच शेतकरी यांची बैठक झाली असता या बैठकीत सकारात्मक तोडगा निघाला नसल्याने शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या ऑफिस समोर ठिय्या मांडून बाजार समितीच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली. यावेळी बैठकीत काय घडले जाणून घेऊया या शेतकऱ्यांकडून.
संचालक बॉडी येईन आज कुठला निर्णय द्यायला नाही, वरून धमक्या देते आहे.
काय धमकी दिली?
धमकी दिली का नाही, जावा जमीन इकल तवा येते आणि मार्केट पट्ट्या हा पट्ट्या पेड करायला आलो तर तिकडे सरळ सांगायचे का इलेक्शन झाल्याशिवाय पट्ट्या पेड होणार नाही. आणि आज 5 महिने झालेत. हा पैसे नाही, तारखा गेल्या, 50 तारखा झाल्या.
आता मध्ये काय निर्णय झाला?
मध्ये काहीच निर्णय नाही, म्हणून तर इकडं रस्त्यावर बसायची पाळी आली, म्हणून तर इकडं गेटवर बसायची पाळी आली.
कोणी धमकी दिली?
उडवडीचे उत्तर देते आणि धमकी देते.
धमकी कोणी दिली?
डायरेक्ट संचालक बॉडी.
गाडी अडवल्याचा परिणाम होईल म्हणून.
मग गाडी अडवल्याचा परिणाम होईल.
मागे 4 दिवसापूर्वी जे आम्ही धरणे आंदोलन या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केले, त्यावेळेस काही संचालक मंडळांनी आम्हाला सांगितले 15 तारखेला आम्ही सभापती महोदय यांच्या समोर मीटिंग घेऊन आम्ही तुम्हाला ठोस निर्णय कुठली तरी तारीख आम्ही फिक्स देऊ. परंतु आज ज्यावेळेस मीटिंग चालू झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की ज्यावेळेस आडत्याची जमीन विकल्या जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थाने तुम्हाला पैसे देऊ, पण हे उत्तर समर्पक नाही. त्यांनी आम्हाला, आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकला आहे, आम्हाला पैसे हवे आहे आणि आमच्या हक्काचे पैसे ते तुम्हाला द्यावे लागतील. समितीत आम्ही माल विकतो, कृषी उत्पन्न बाजार समिती सदर या पैशाला जबाबदार आहे. आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीकडून पैसे हवे आहे. हा शेतकऱ्यांचा लढा आहे आणि जोपर्यंत पैसे मिळते नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही.
दरम्यान या संदर्भात बाजार समितीचे सभापती तसेच विद्यमान आमदार दिलीपराव बनकर यांच्यासोबत संपर्क साधला असता आता शेतकऱ्यांचे पैसे अडकले असून त्या संदर्भात आम्ही ठोस भूमिका घेतली आहे. तसेच शेतकऱ्यांचे पैसे देण्यासाठी अडत्याची जमीन विक्री करून आपण लवकरच शेतकऱ्यांचे पैसे देणार आहोत. 30 एप्रिल 2025 पर्यंत शेतकऱ्यांचे संपूर्ण पैसे मिळवून देऊ असे आश्वासन बाजार समितीचे सभापती यांच्याकडून देण्यात आले आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.